माहिती संचालनालयाच्या वतीनं आयोजित केलेल्या विभागीय कार्यशाळेत बोलण्याची मला संधी माननीय उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यामुळे मिळाली आणि खूप वर्षानंतर मी पत्रकारितेवर बोलतोय आणि पत्रकारांच्या समोर बोलतोय, त्यामुळं एक कठीण असं शिवधनुष्य उचलण्याचा प्रयत्न मी करणार आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की इथं माझ्यासमोर जे माझे पत्रकार सहयोगी मित्र बसलेले आहेत, माझा जेवढा वय आहे तेवढा त्यांचा अनुभव आहे आणि त्यांच्यासमोर आज मी बोलतोय. तर मी माझा जो अनुभव दिल्लीमध्ये आला ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. इथं बसलेल्या प्रत्येकाचा एक कॅनव्हास आहे, त्यांनी त्याचा कॅनव्हास त्याच्या संघर्षाने त्याच्या पत्रकारितेच्या रंगांनी रेखाटलेला आहे. आणि मी सुद्धा वयाच्या बावीसाव्या वर्षी दिल्लीला गेलो. दिल्लीला जाणं म्हणजे काय असतं, तर महाराष्ट्रामध्ये जेव्हा मे महिन्यात बदल्या होतात तर एखाद्या नको असलेल्या अधिकाऱ्याला गडचिरोलीला जसं पाठवलं जातं तसं पत्रकारितेमध्ये एखाद्या संपादकाला नको असलेला पत्रकार हा दिल्लीत पाठवला जायचा, असं आपण पाहिलेलं आहे. पण मी दिल्लीला गेलो तो योगायोगाने. माझं एल एल बीचं शेवटचं वर्ष होतं आणि त्यावेळेला एल एल बी झाल्यानंतर आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करू असं वाटलं होतं, म्हणून मी दिल्लीला गेलो. पण तिथं गेल्यावर लक्षात आलं, पंधरा वीस वर्ष काढली तरीही सर्वोच्च न्यायालयात आपली वकिली चालेल की नाही या प्रश्नातून आपली दिशाच बदलून टाकण्याचं काम मी दिल्लीला गेल्यावर केलं. दोन हजार तीन साली मी दिल्लीला गेलो, त्यावेळेस अटलजींचं सरकार होतं आणि अटलजींचं सरकार मला अवघं आठ नऊ महिने पाहायला मिळालं. त्यावेळेला मी प्रिंटमध्ये काम करायचो. मी दिल्लीला गेलो तोच गावकरीचा दिल्ली प्रतिनिधी म्हणून. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, गावकरी हे जुनं वर्तमानपत्र दिल्लीच्या संसद भवनामध्ये लोकसभेत जी पत्रकारांना बसायला जागा दिलेली आहे त्यावेळेला ती बसायची जागा ही सभापतींच्या वर अशी पत्रकारांना बसायला होती. ती पत्रकारांच्या गॅलरीतली क्रमांक दोनची जागा ही गावकरीसाठी राखीव होती. त्यामुळे मी दिल्लीला गेल्यानंतर मला संसदीय पत्रकारितेत सर्वात पहिले पाऊल टाकण्याची संधी मिळाली. आणि वयाच्या बावीसाव्या वर्षी गेलेला असल्यामुळं त्यावेळेला मी अगदी नवोदित होतो आणि एकाहून एक मोठे मोठे पत्रकार हे दिल्ली त्यावेळेस कव्हर करायचं. आता दिल्लीत गेल्यानंतर त्यावेळेस टेलिव्हिजनमध्ये राजदीप सरदेसाई असतील किंवा पुण्यप्रसून वाजपेयी असतील, जी दीपक चौरसिया असतील, असे मोठमोठे पत्रकार, आणि प्रिंटमध्ये वीरेंद्र कपूर, कोमी कपूर, त्यानंतर सुनील गाताडे, विजय नाईक असे मोठमोठे पत्रकार.
आणि अवघ्या सहा महिन्यामध्ये निवडणूक आली. निवडणूक आल्यानंतर दिल्लीचा अनुभव फारसा नव्हता आणि सगळं वारं हे इंडिया शायनिंगचं होतं. कुणी सांगायचं तीनशे जागा येतील, कोणी म्हणायचं साडेतीनशे येतील. परंतु मी ग्रामीण भागातून आलेलो होतो, त्यामुळं ग्रामीण भागामध्ये तसं चित्र मला दिसत नव्हतं. जेव्हा आपण पत्रकार विविध पत्रकार वार्तांमध्ये खाजगीत गप्पा मारत बसतो त्यावेळेस आपण आपल्या गप्पा मांडतो आणि नेता आपल्याला भेटल्यावर तो त्याचा नॅरेटिव्ह द्यायला जातो. त्यावेळेला काँग्रेसच्या एका पत्रकार परिषदेनंतर आम्ही बसलेलो होतो, बरेच वरिष्ठ पत्रकार होते आणि मी नवोदित, लाजरा बुजरा असा पत्रकार, आणि सगळेजण असं बोलत असताना सगळीकडे एन डी एच येणार अशी चर्चा होती. मी सहज तिथे एकदा म्हणालो, मला तर वाटत नाही बाबा एन डी ए येईल. तर लगेच काँग्रेसच्या पत्रकार परिषदेच्या त्या हॉलमध्ये बरेच जण सांगायला लागले, अरे ये नया है, इसे क्या पता है. म्हणजे ठीक आहे बाबा, आपल्याला कळत नाही. परंतु ज्या वेळेला मे महिन्यामध्ये निकाल आले आणि एन डी ए गेली आणि काँग्रेस हा सर्वात मोठा पक्ष झाला आणि काँग्रेसचं सरकार डाव्यांच्या पाठिंब्याने आलं, त्यानंतर मात्र त्या दिल्लीतल्या काही पत्रकारांना जे मी बोलल्याचं लक्षात होतं त्यानंतर त्यांनी मला गंभीरतेने घ्यायला सुरुवात केली होती. दिल्ली तशी नवीन होती. दिल्लीला स्वतःचं असं काहीच नाही. दिल्लीचं पाणी स्वतःचं नाही, दिल्लीची हवा स्वतःची नाही. हिमालयामध्ये बर्फबारी झाली की दिल्लीला सर्दी होते आणि राजस्थानामध्ये गरमी आली की दिल्ली तिथं उष्णतेचे वारे व्हायला लागले की दिल्लीला गरमी होते. त्यामुळे दिल्लीत सर्दी आणि गरमी ही परजीवी आहे. पण दिल्लीला एक गोष्ट आहे, ती म्हणजे दिल्लीची जमीन. ती दिल्लीची जमीन, दिल्लीची जागा ही हजारो वर्षापासून अनेक विदेशीकारी आक्रमणकारी लोकांना जशी खुणावते तशीच या देशातल्या सत्ताधारी होऊ इच्छिणाऱ्या अनेक तमाम त्या काळातल्या लोकांनाही खुणावते. आणि जेव्हा स्व भारत स्वतंत्र झाला त्यानंतर दिल्लीचं तख्त काबीज करण्यासाठी ती जागा अनेक राज्यातल्या क्षत्रपांनाही खुणावायला लागली. त्यामुळे दिल्लीमध्ये जो माणूस दोनशे बहात्तरावा असतो तो या देशाचा बाप असतो. एकदा रामदास फुटाणे फार छान म्हणाले होते, ते असं म्हणाले होते की कोणत्याही बिळात जाणारा बिळाबाहेरचा साप असतो आणि दोनशे बहात्तरावा खासदार या देशाचा बाप असतो, कारण तो ठरवतो की सत्ता कुणाची असेल. आणि दोन हजार चारला एन डी एचं पतन झालं आणि यू पी ए आली. बघता बघता आकड्यांचा खेळ जमायला लागला. ज्या बाजूला आकडे जमायला लागतात त्या बाजूला पटापट जसे बुडणाऱ्या जहाजातून उंदीर उडी मारतात तसे सत्तेच्या राजकारणातले नेते हे उडी मारत असतात. त्यामुळं दिल्लीच्या राजकीय हवामानाचा तज्ज्ञ ज्याला म्हणतात ते रामविलास पासवान, ते मागच्या सरकारमध्ये मंत्री होते आणि आकडे बदलले ते चोवीस तासामध्ये युपीएच्या बाजूला गेले. आणि प्रधानमंत्री कोण होणार हे कोणाला सांगता येत नव्हतं. तुम्ही सगळ्यांनी चोवीस अकबर रोडच्या बाहेरचा तो प्रसिद्ध असा राजकीय ड्रामा पाहिलेला असेल. सगळे असे काँग्रेसचे कार्यकर्ते यायचे आणि म्हणायचे सोनिया आम्हाला प्रधानमंत्री बनवा. काही जण म्हणायचे की राहुल गांधीला बनवा. राहुल गांधी त्यावेळेला पहिल्यांदा खासदार झालेले होते, त्यांना बनवा. त्यामुळं ती चढाओढ लागलेली होती. एका तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी दहा जनपदच्या समोरच्या झाडावर चढून सोनिया जोपर्यंत खासदार प्रधानमंत्री होणार नाही तोपर्यंत मी झाडावरून उतरणार नाही असा ड्रामा सुद्धा केलेला होता. पण सोनियाजी या राजकारणातल्या एक चाणाक्ष महिला आहेत. त्यांनी हे ओळखलेलं होतं की त्यांना काही प्रधानमंत्री होता येणार नाही, म्हणून संसद भवनामध्ये एक काँग्रेस संसदीय दलाची बैठक बोलवली आणि ती तब्बल सहा तास चालली होती. संध्याकाळी पाच वाजता ती बैठक चालू झाली आणि संध्याकाळी रात्री अकरा वाजता ती ती बैठक संपली. त्या बैठकीत सगळ्यांची भाषणं झाली, परंतु कोण खासदार हा प्रधानमंत्री होणार हे कोणाला सांगता येत नव्हतं. पण त्या सगळ्या पटामध्ये प्रत्येकजण प्रणव मुखर्जीपासून तर गुलाम नबी आझादपर्यंत आणि काँग्रेसचे विविध नेते हे आपलं नाव कसं चालेल यासाठी प्रयत्न करत होते. पण आपल्या महाराष्ट्राचा एक पत्रकार होता, त्यावेळेला ते ई टी व्हीला काम करायचे, त्यांचं नाव प्रमोद चुंचुवार. प्रमोद चुंचुवार हे त्यावेळेला ई टी व्हीला काम करायचे आणि मी एकदम नवोदित त्यांच्यासोबत फिरायचो. त्यांना संसदेत जायचा पास होता, त्यामुळे ते संसदेत फेरफटकाही मारून आले आणि त्यांनी संध्याकाळी आठ वाजता संसदीय दलाची बैठक चालू असताना त्यांनी त्यावेळेला ई टी व्हीला एक नाव चालवलं की संसदेच्या जी बैठक चालू आहे त्याच्यामध्ये एक ओळीचा ठराव होणार आहे आणि सगळे अधिकार हे पक्षाध्यक्ष सोनिया गांधीकडे जाणार आहेत, परंतु सर्वात अग्रेसर नाव हे उत्तर भारतातून असेल आणि ते पंजाबमधून असेल. आणि ही आठ वाजताची गोष्ट आहे. रात्री अकरा वाजता बैठक झाली, सगळा ठराव पारित करून सोनिया गांधींना अधिकार दिले आणि तोपर्यंतही कोणाला माहीत नव्हतं. सकाळी नऊ वाजता ज्या वेळेला सोनिया गांधी राष्ट्रपती भवनात जाऊन सत्ता स्थापनेचा दावा करणार होते त्यावेळेला पुसटशी कल्पना यायला लागली होती, परंतु आपल्या प्रमोद चिंचोवारांनी तब्बल तेरा तास आधी ती बातमी चालवलेली होती की पंजाब प्रांतातून एक माणूस हा आपला प्रधानमंत्री होईल. फक्त जे पत्रकारांनी प्रोटोकॉल पाळायचे असतात त्यांनी पाळले पाळले तो प्रोटोकॉल पाळला होता आणि त्यांनी नाव जाहीर नाही केलं. पण सकाळी त्यांनी सोनिया गांधी ज्या क्षणी राष्ट्रपती भवनात गेल्या बरोबर पंधरा मिनिटं आधी प्रमोदजींनी नाव चालवलं आणि मनमोहन सिंग हे भारताचे प्रधानमंत्री होणार आहेत हे त्यांनी सांगितलं. मग मी काही दिवसानंतर प्रमोदजींना विचारलं, प्रमोदजी तुम्ही हे कसं काय ओळखलं, कारण तिकडे तर बैठक चालू होती आणि तुम्हाला कसं काय कळालं? तर त्यांनी त्यावेळेला मला एक पत्रकारितेचा मंत्र दिला आणि तो मी नंतर दिल्लीच्या माझ्या पंधरा वर्षाच्या पत्रकारितेच्या कारकिर्दीत पाळला. तो म्हणजे पत्रकारांना बातमी दिल्लीमध्ये नेताच देईल असं नाही, तर कुठल्या नेत्याचा ड्रायव्हर देईल, कुठला पी ए देईल, कुणी टेलिफोन ऑपरेटर देईल आणि चलत चलत तुम्हाला त्या वातावरणातल्या घडामोडीतल्या कुठलाही व्यक्ती तुम्हाला एखादं वाक्य बोलून जाईल आणि ते तुम्हाला पकडता आलं तरच तुम्ही बातमीपर्यंत पोहोचू शकाल. हे मला त्यांनी गुरुमंत्र दिला असं म्हणू शकाल आणि मी ते पुढची पंधरा वर्ष तो मंत्र हा जोपासला. मला दिल्लीने काय शिकवलं तर जेवढं राजकारणात राजकारण नाही त्यापेक्षा जास्त राजकारण हे पत्रकारितेत आहे आणि ते पत्रकार वेळोवेळी ते राजकारण खेळत असतात आणि ते राजकारण इतकं बेमालूमपणे असतं की कधी कोणाची विकेट जाईल हे सांगता येत नाही. दिल्लीनी अनेक पत्रकार बघितले, मग मोघ तपस्वींसारखा एखादा माणूस बघितला, अशोक जैनांसारखा राजधानीतून लिहिणारं आणि त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात प्रभाव टाकणारं असं एक सदरही पाहिलेलं आहे. परंतु तो काळ वेगळा होता, तो काळ हा वर्तमानपत्राच्या राज्याचा होता. दिल्लीहून एखादी बातमी आली की ती राज्यामध्ये चर्चिल्या जायची, ती विधानभवनात चर्चिल्या जायची, मंत्रालयात चर्चिल्या जायची, नेत्यांमध्ये चर्चिल्या जायची. नंतर एक काळ आला नव्वदींच्या दशकामध्ये, तो तो जर बघायचं झालं तर एकोणीसशे शहाण्णव तर मी दोन हजार चार मध्ये शहाण्णव मी ते वर्ष यासाठी निवडलं कारण दिल्लीमध्ये ज्या बातम्या यायच्या त्या दूरदर्शनच्या बातम्या यायच्या त्या एकोणीसशे चौऱ्याण्णव चौऱ्याऐंशी ते शहाण्णव पर्यंत यायच्या, परंतु आज तकला अर्ध्या तासाचं एक स्लॉट मिळाला आणि मग इतर बातम्या या आज तकच्या माध्यमातून यायला लागल्या. आणि मग दोन हजार एकला पूर्ण चोवीस तासाचं एक चॅनलच ज्या वेळेला आलं त्यावेळेला खऱ्या अर्थाने टेलिव्हिजनचं युग चालू झालं. हे युग टेलिव्हिजनचं एकोणीसशे शहाण्णव तर ते दोन हजार चौदा पर्यंत फार तर फार म्हणू त्यावेळेला ते बहरलं, ते पीक फार मोठ्या प्रमाणावर आलं. सुरुवातीला राष्ट्रीय चॅनल आले, मग राज्या राज्यातले चॅनल आले आणि मग दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणावर दिल्ली वार्ताहराची गरज जशी प्रिंटला होती तशी टेलिव्हिजनला आली.
पण या सगळ्यामध्ये जो स्टारडम होता तो काही लोकांनी अनुभवला. त्यावेळेला एखादी बातमी केली की त्या पत्रकाराचं नाव व्हायचं, परंतु दोन हजार चौदा नंतर कुणी कितीही मोठी बातमी केली तर पत्रकाराला स्टारडम हे मला मिळताना दिसत नाही. त्याचं महत्त्वाचं कारण झालं की सुमारांची स-, सर्दी आणि भरपूर चॅनलवाल्यांची गर्दी ही झाली आणि सगळं स्टारडम, तो बातम्यांचाही स्टारडम असेल आणि पत्रकारांचाही स्टारडम असेल, तो मात्र संपलेला आहे. मी आता दिल्लीच्या पत्रकारितेत येतो. मी फार थोडक्यात मी मांडणार आहे, कारण काल आपण दोनच सत्र अनुभवली, आज चार सत्र आणि त्यातही दोन दोन युद्धाची सत्र तुम्हाला अनुभवायची आहेत. त्यामुळे मी थोडक्यात माझं भाषण आटोपतं घेणार आहे. मी काँग्रेसचा दहा वर्षांचा काळ बघितला. त्या काळामध्ये बातमीला पाय असायचे, बातमी कुठून तरी तुमच्यापर्यंत यायची, बातमी नेत्यांच्या मुखातून यायची किंवा मी मगा म्हणालो तसं बातमी नेत्यांच्या पी ए आणि इतर ड्रायव्हरच्या माध्यमातून यायची. पण दोन हजार चौदा नंतर बातमीचे पाय कापल्या गेले, ते पाय दिसतच नाही. बातमी जेव्हा येते तेव्हा ती सरकारी यंत्रणेतून येते किंवा दिल्लीमध्ये मोदी अमित शहांच्याच गोटातून आली तर ती बातमी झाली. आणि मी सर्वात महत्त्वाची माझी नंतर जी घटना झाली की दोन हजार पंधराला या देशाचं सव्वीस जानेवारीला जो आपला गणतंत्र दिन साजरा होतो त्याला दरवर्षी पाहुणा येतो. ती पाहुण्याची बातमी एखादं वर्तमानपत्र किंवा चॅनल ब्रेक करायचं, पण पहिल्यांदा असं झालं, नरेंद्र मोदींनी ट्विट केलं आणि सांगितलं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष हे बराक ओबामा हे आपले गणतंत्र दिनाचे पाहुणे आहेत. त्यावेळेला मी ठरवलं की आता आपली दिल्लीतली पत्रकारिता गुंडाळायची वेळ आलेली आहे की बातमी आता सरकारी यंत्रणेतूनच येणार. त्यामुळे मी अवघ्या दोन तीन वर्षानंतर दोन हजार अठराला दिल्लीतली पत्रकारिता थांबवली. त्यानंतर काँग्रेसच्या काळामध्ये बातमी ही तुम्हाला जेव्हा यायची त्यावेळेला तुम्हाला नेत्यांशी बोलावं लागायचं, भेटीगाठी व्हायच्या. त्या भेटीगाठी कदाचित तुम्हाला अहमद पटेलशी भेटून बातमी मिळायची, कधी मार्गरेट अल्वा, दिग्विजय सिंग यांच्या रूपाने मिळायची. मी दोन हजार आठ मधली एक आठवण सांगणार आहे. बावीस जुलैला जेव्हा Indo U S nuclear deal ही संसदेमध्ये आली आणि ती पारित करायची होती, त्यावेळेला डाव्यांनी काँग्रेस सरकारचा पाठिंबा काढून घेतला आणि हे काँग्रेसचं युपीएचं सरकार अल्पमतात आलं. त्यावेळेला जे काँग्रेस शासित राज्य होते तिथले मुख्यमंत्री कामाला लागले की आपल्या हाताला कुठले कुठले खासदार लागतात.
तर खासदारांचं जुळवाजुळव चालू झाली आणि तोपर्यंत समाजवादी पक्षाने काँग्रेसला पाठिंबा दिलेला नव्हता. त्यावेळेला आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री विलासराव देशमुख दिल्लीला आलेले होते. त्यांनी काही पत्रकारांना बोलवून घेतलं. विलासराव फार हुशार आणि काँग्रेसचं राजकारण त्यांना कळतं. तर त्यांनी आल्यानंतर गप्पा टप्पांमध्ये सुरू केलं, अरे काय चालू आहे तुमच्या दिल्लीमध्ये, सरकार राहतं की जातं, तुम्हीच सांगा. पत्रकारांना बोलतं केलं. मग पत्रकार सांगायला लागले की मला काही पत्रकार म्हणाले हे सरकार जाईल, काही जण म्हणाले हे पत्रकार टिकणार. पण मग विलासरावांनी हळूच एक बाण टाकला आणि ते म्हणाले, अरे काही खासदार नाराज आहेत का, की कोण कोण नाराज आहेत? आणि मग विलासरावांनी पत्रकारांकडून जे खासदार नाराज होते त्यांची माहिती घेतली आणि ती यादी माहिती घेऊन त्यांनी पक्षश्रेष्ठींना कळवलं आणि महाराष्ट्रातून त्यावेळेला तीन खासदार ते फोडण्यात यशस्वी झाले. एक खासदार भाजपचा होता, एक शिवसेनेचा होता आणि एक अपक्ष खासदार होता, पण तो नाराज होता, त्याला कोणी विचारायचं नाही. जसंच ते पत्रकारांच्या गप्पा झाल्या तर विलासरावांनी फोनाफोनी चालू केली आणि पहिला फोन जो पहिलं नाव आलं होतं खासदाराचं त्यालाच लावला आणि तो खासदारचा मोबाईल बंद होता. मग त्यांनी तिथल्या महाराष्ट्र सदनामध्ये आणि तिथं महाराष्ट्र सदनाचा निवासी आयुक्त बसतात, त्या आयुक्तांना बोलून म्हणाले, अरे त्यांचे पी ए वगैरे सगळे कुठे ते शोधा आणि त्या खासदारांना धरून आणा. म्हणजे आपण पाहिलं असेल, आपण बातमीसाठी जातो, कधी कधी नेता आपल्याकडून बातमी काढतो आणि त्यांचं राजकारण करतो. हे सुद्धा मला दिल्लीने त्यावेळेला शिकवलं. या सगळ्यामध्ये सर्वात महत्त्वाची बातमी अजून एक होती, ती दोन हजार सात साली झाली. त्यावेळेला दोन हजार सात साली राष्ट्रपतीची निवड करायची होती. ए पी जे अब्दुल कलाम पायउतार होणार होते आणि डाव्यांच्या पाठिंब्याचं सरकार होतं. डावे ज्या नावाला सहमती देतील त्याच नावाला सहमती ही बाकीचेही पक्ष देतील, मित्रपक्ष, हे लक्षात आलं होतं सोनियाला. त्यामुळे सोनियाजींनी एक फार चांगली गोष्ट केली. महाराष्ट्रामध्ये माजी खासदार, माजी मंत्री असलेल्या प्रतिभा पाटलांना एक दिवस बोलवून घेतलं आणि आम्ही पत्रकार म्हणून महाराष्ट्र सदनात फेरफटका मारायचो. त्या दिवशी एक वेगळं नाव आम्हाला दिसलं की अरे प्रतिभा पाटील या माजी मंत्री आहेत, त्या आल्यात आणि त्यांची दहा जनपदची अपॉइंटमेंट आहे. म्हणून आम्ही गप्पा मारायला गेलो. त्यांनी चहा मागवला, गप्पा मारायला सुरुवात केल्या, तर त्यांना काहीच माहीत नाही. आम्हीच विचारलं त्यांना, म्हणलं प्रतिभाताई तुम्ही आज कशा अचानक आल्या? त्यामध्ये मला बोलवून घेतलं पक्षश्रेष्ठींनी आणि म्हणून मी आले आणि मी भेटायला जाणार आहे. म्हणलं कोणाला जाणार आहात भेटायला? तर त्या म्हणे मी प्र-, सोनिया गांधींना जाणार आहे. म्हणलं काही काही खास? ते म्हणे मला काही माहीत नाही. लक्षात घ्या, सोनिया गांधींना जूनमध्ये निवडायचा होता राष्ट्रपती, त्यांना बोलवलं जानेवारीत आणि त्यांना अवघ्या चार दिवसामध्ये राजस्थानचा राज्यपाल केलं.
त्या जेव्हा भेटून आल्या तेव्हा पुन्हा आम्ही भेटायला गेलो, त्या खुश होत्या. आम्ही त्यांना खुदू खुदू विचारलं, काय आहे काय आहे, तुम्ही कशामुळे भेटल्या? त्यांनी काहीही सांगितलं नाही. त्यांनी एवढंच सांगितलं, गोड बातमी दोन तीन दिवसात येणार आहे. तर आम्ही म्हटलं तर केंद्रात तर मंत्रिमंडळ विस्तार नाही, राज्यसभेची निवड नाही, ह्या तर काही आमदार नाहीत की मंत्री होतील. पण लक्षात आलं या राज्यपाल होऊ शकतात. त्यामुळं प्रिंटमधल्या एका पत्रकारांनी जी यादी होती की कोण राज्यपाल होऊ शकतं त्यात प्रतिभा पाटलांचं नाव छापलं आणि अवघ्या चार पाच दिवसांमध्ये त्या राज्यपाल झाल्या. आणि नंतर सहा महिन्यामध्ये जेव्हा डाव्यांनी तब्बल अकरा नावांना विरोध केला तेव्हा सोनिया गांधींनी देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपतीचं कार्ड खेळलं. त्यावेळेला प्रतिभा पाटील या राष्ट्रपती झाल्या. त्या राष्ट्रपती झाल्या तर त्यांना ते गगनात मावत नव्हतं, कारण त्या जेव्हा त्यांचं नाव जाहीर झालं त्यानंतर त्या दिल्लीला आल्या आणि त्या महाराष्ट्र सदनातच उतरल्या, त्या राजस्थान भवनात गेल्या नाही. तर त्यांना भेटायला सर्वात पहिले कोण पोहोचला असेल तो कृपाशंकर सिंग पोहोचलेले होते. मग त्यांनी नेहमीप्रमाणे प्रतिभा पाटील त्यांच्या परिचयाच्या होत्याच, पण त्या किती जवळच्या आहेत हे सगळं सांगितलं आणि तिथून राष्ट्रपतीचा त्यांचा प्रवास चालू झाला. हे सगळं करत असताना दिल्लीने आम्हाला खूप काही शिकवलं. मला पार्लमेंटमध्ये दहा वर्ष जवळून राजकारण पाहण्याची संधी मिळाली. दहा वर्ष काँग्रेसचं राजकारण पाहायला मिळालं, एक वर्ष अटलजींचं सरकार पाहायला मिळालं, चार वर्ष मोदी आणि अमित शहांचं सरकार या जोडगोळीचं पाहायला मिळालं. मी तीन राष्ट्रीय निवडणुका जवळून पाहिल्या, दोन हजार चार, दोन हजार नऊ या दोन्ही निवडणुकांमध्ये फार अंदाज आला नव्हता की काय कोणाचं सरकार बनतं, पण दोन हजार चौदाला अंदाज आला होता की भाजपचं सरकार येतंय आणि नरेंद्र मोदी हे या देशाचे प्रधानमंत्री होऊ शकतात. परंतु काँग्रेस मात्र गाफील होती. जेव्हा आम्ही बसायचो जनार्दन द्विवेदींकडं किंवा दिग्विजय सिंग यांच्याकडे तर ते म्हणायचे कुछ नहीं होगा, बढ़कर भाजपा बढ़ेगी कितना, एक सौ सतरा से एक सौ बयासी होगी, परंतु दोनशे शहात्तर किंवा दोनशे ब्याऐंशी होईल असं त्यांना कधीही वाटलं नव्हतं. त्यामुळे काँग्रेसचं पतन कशात झालं तर ते गाफील राहिले त्यामुळे झालं असं मला वाटतं. दिल्लीमध्ये आम्हाला सर्वोच्च न्यायालयातही जावं लागायचं की महाराष्ट्रातली एखादी केस आली की त्यावेळेला आम्ही जायचो. महाराष्ट्रातल्या तिथल्या बऱ्याच गोष्टी चालायच्या, त्यामुळं महाराष्ट्र कर्नाटक वाद पाहायला मिळाला. पण एक मला आठवण सर्वोच्च न्यायालयातली सांगावीशी वाटते. दोन हजार आठ नऊला सिंगूर आणि नंदीग्राम इथं फार मोठ्या प्रमाणावर निदर्शनं झाली. ती निदर्शनं जेव्हा झाली त्यावेळेला की त्या राज्याचं राजकारण बदलेल असं वाटत नव्हतं. दोन हजार अकराला पूर्ण राजकारण बदललं आणि ममता बॅनर्जी या मुख्यमंत्री झाल्या.
दोन हजार बाराला जेव्हा सर्वोच्च न्यायालयात केस चालू झाली त्यावेळेला एकदा रतन टाटा कधी नव्हे ते आम्हाला पत्रकारांना भेटले, तेही सर्वोच्च न्यायालयाच्या बाहेर. त्यावेळेस त्यांनी एक गोष्ट बोलली की जेव्हा आम्ही उद्योजक जातो ना एखाद्या राज्यामध्ये तेव्हा सरकार म्हणून जातो, तेव्हा ते डाव्यांचं सरकार आहे किंवा ममताचं सरकार आहे असं पाहत नाही. आणि त्यावेळेला ममता बॅनर्जींनी आल्या आल्या सर्वात पहिले त्यांचं सिंगूर आणि नंदीग्रामचा जमीन आवंटन रद्द केलेलं होतं. त्यावेळेला रतन टाटा म्हणाले, आम्ही सरकार जे पाहिलंय ना ते सरकार म्हणून पाहिलं, डाव्यांनी सरकारमध्ये आम्हाला जमीन दिली आणि ममता बॅनर्जींनी सरकार काढून आमची जमीन काढून घेतली. तर एक मात्र निश्चित आहे म्हणाल्या, कुठलाही उद्योजक अशा अस्थिर राज्यामध्ये उद्योजक उद्योग टाकणार नाही, हे मात्र राज्यकर्त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. ते आपले राज्यकर्ते लक्षात घेत नाहीत, ते मात्र राज्य राजकारण करतात, राज्यकारण करतात. त्यामुळं मात्र तिथला उद्योग आणि तिथला रोजगार हा फार मोठा प्रभावित होतो असं मला हो वाटतं. आणि शेवटचा मुद्दा मी सांगतो आणि मी थांबतो. दिल्लीमध्ये आता बरंच काही बदललंय. मी पाहिलेली पंधरा वर्षाची दिल्ली बदललेली आहे. दिल्लीमध्ये आम्ही जायचो तो चोवीस अकबर रोड, आता काँग्रेसचं मुख्यालय काही दिवसच राहील, त्यांचं मुख्यालय आता दीनदयाळ उपाध्याय मार्गाकडे गेलंय, भाजपचं मुख्यालय बदललंय. दिल्लीचा राजपथही बदलला आहे, तिथला सेंटर विस्टाही आता झालेला आहे. कधी नव्हे ती दिल्लीची नोकरशाही बदलली आहे. मोदींनी हे जे बाबू लोक युपीएससीच्या माध्यमातून यायचे त्यांना आता लॅटरल एंट्रीच्या माध्यमातूनही आणूनही दिल्लीतली नोकरशाही बदलली आहे. दिल्लीतली पत्रकारिताही बदलली आहे. आधी प्रिंटला फार महत्त्व असलेला काळ बघितला आहे, मध्ये टेलिव्हिजनचा महत्त्व असलेला काळ बघितला आहे, आणि आता डिजिटल युग आहे. डिजिटल युगामध्ये नेताच शूट करतो आणि पाठवून देतो, तिथं कुठल्या पत्रकाराला जायची गरज पडत नाही ना तिथं नेत्याला पत्रकारांना बोलायची गरज पडते. त्यामुळं मला असं वाटतं दिल्लीतल्या पत्रकारितेबरोबर समस्त पत्रकारितेसमोर सर्वात मोठं आव्हान हे तंत्रज्ञानाने बदललेलं आहे. त्यामुळे आता पत्रकारांनी बदलायची वेळ आलेली आहे. त्यांनी पत्रकारितेबरोबर इतर उपजीविकेचं कुठलं साधन आपल्याला वैध मार्गाने मिळतंय का काय हे बघायची गरज आलेली आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद.
बहुत सुंदर. एकदम.